Good morning मंडळींनो, तर कशा आहात सगळे? खूप दिवसानंतर आपण आपला ब्लॉग बनवतो आहे. तर ॲक्च्युली आता आम्ही पुण्यामध्ये आहे आणि आज आम्ही राईडला जातो आहे. संडे राईड आमची आज. मी आणि प्रतीक आम्ही दोन राईड पण करतो आहे आणि प्लस आमचे मित्र जर्नी टू माइल्स राहुल भोसले यांनी एक रायडिंगचं शॉप पण ओपन केलेलं आहे. तर आम्ही त्या शॉपला पण व्हिजिट द्यायला जातो आहे पनवेलला. पुण्यावरून पनवेलला राईड करतो आहे. तर आत्ता जवळपास पहाटेचे 4:30 वाजलेले आहे आणि तुम्ही बघू शकता, हा बघा बाहेर कसं वातावरण झालेलं आहे. मस्त गारवा बाहेर, मस्त गारवा वाटतोय आणि मध्ये घरामध्ये गेलं का थोडंसं असं खूप असं गरमसं वाटतंय. आपली रुद्रा पण रेडी आहे. तर चला मग आपण पण मस्तपैकी रेडी होऊया आणि भेटूया. बाय.
35 किलोमीटर अंतरावर प्रतीक भेटणार आहे आणि मग तिथून आम्ही दोघं पुढे राईड कंटिन्यू करणार आहे. सर आता अंधार आहे तर एवढं काही दिसणार नाही. सो फायनली आम्ही चाललेलो आहे Mumbai ला, पनवेलला. Rahul Bhosale journey to miles Instagram ID त्याचा. तर त्याने बाईक रायडिंग म्हणजे रायडरसाठी जे पण वस्तू लागतात, जॅकेट बिकेट ते सगळं काही असेल, टॉप बॉक्सपासून तर बाईकच्या ॲक्सेसरीज, त्याचं शॉप ओपन केलेलं आहे. तर आपण चाललेलो आहे त्याच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. आणि तुम्ही पण जर नियर बाय पनवेल असाल आणि तुमचं जर त्या साईडला चक्कर होत असेल तर नक्की एकदा त्याच्या शॉपला व्हिजिट द्या.
ਆਉਂਦਾ ਮੇਰੀ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੀ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਵੇਖਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਨਿਗਾਹ ਮਾਰਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ।
फायनली भेटलेलो इथे बस स्टॉप होतो, तर आम्ही ते चहा पिलो. काळभोर चौक म्हणून आहे. तर हा प्रतीक. तर आता इथून आम्ही निघतोय पनवेलसाठी.
ही आहे खरी महाराष्ट्रातली ब्युटी. तो संपुष्ट येणार आहे, कारण की तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगरावर आता सूर्यकिरण दिसायला लागलेले आहेत आणि जसं आम्ही आता Mumbai साईडला जाऊ तसं तसं अजून उष्णता वाढेल.
ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਵੇਖਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਨਿਗਾਹ ਮਾਰਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ।
मस्तपैकी फॉग आणि ते दिसतोय. डोंगर एकदम वरती साफ दिसतोय आणि खाली थोडंसं धुकाचं वातावरण झालेलं आहे. आणि आमचे प्रतीक शेठ घाटामध्ये उभे राहून गाडी चालवताना ते फील घेत आहे हवेचं. Mumbai टू पुणे लोणावळा. आता आपण लोणावळ्यामध्ये आहे. तर बघत होतो आम्ही नाश्त्यासाठी, पण अजून तर शॉप बंद होते. तर मग बघूया आता हायवेला आपल्याला काही भेटतं आहे का नाश्त्यासाठी, कारण की भूक लागली आता. नाही हो ते कंट्रोल. पनवेल 46 किलोमीटर अजून इथून. I think अजून एक तासामध्ये आपण पोहोचून जाऊया. पण मग जेव्हा रायडर दिसत आहे तेव्हा मी कॅमेरा चालू नाही करत आहे आणि जेव्हा रायडर्स निघून जातात तेव्हा कॅमेरा ऑन होतो आहे. तर हे बघा पायवाट हे चालले यांचे पालखी घेऊन. हे बघा रायडर्स भेटले आपल्याला.
मस्त वाटतं, असं वाटतं आता परत लागणार आहे 7 दिवसातून 15 दिवसातून एकदा छोटी तरी राईड काढायची. हे बघा GS, one more GS, one more GS, one more GS, Trump आपली pro, I don't know which this bike. आणि सूर्य आता बऱ्यापैकी वरती आलेला आहेत अशा प्रकारे. आता आम्ही इथं लोणावळा थांबलेलो आहे. तर हे बघा वातावरण कसं मस्तपैकी झालेलं आहे. ऊन पण आता लागायला सुरुवात झालेली आहे. आणि हा प्रतीक आता आम्ही इथं गाड्या लावलेल्या आहे आणि फर्स्ट संडे राईड म्हणू शकतो आपण. तर आता आपण इथं मस्त की फोटो काढू आणि मग आपण थोडासा नाश्ता करूया, पोटोबा करू आणि मग निघूया. मस्तपैकी नाश्ता बिष्टा केला. नाश्ता म्हणजे आम्ही फक्त थोडे चिप्स खाल्ले. हे आमचं पेपर नाही, आम्ही उचलून आम्ही सोबत कॅरी केलेला आहे, नाही तर आम्हाला भरपूर म्हणशाल. आणि हा एक्सप्रेस वे, याच्यावर बाईक अलाउड नाही आहे. तर आता आपण घाटाघाटानेच जाणार आहे पनवेल साईडला. हे बघा ट्रक, भरपूर सारे बायकर्स आहे. हो, आता आपल्याला लागलेला आहे वन वे मस्तपैकी, because आपल्याला एक्सप्रेसवर एंट्री नसल्यामुळे आपण या वन वेने चाललेलो आहे. बट हा निसर्ग किती सुंदर आहे. हा निसर्ग सुंदर आपल्याला अजून एक तासासाठी दिसेल. त्यानंतर आपल्याला असं वाटेल की नको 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 वाटेल, कारण की त्यावेळेस खूप सारा ऊन होईल. आणि ला ला प्रकारे रॉंग साईडने बसवाले येत आहेत. MS 46 Khopoli Gopoli Bopoli. आणि बघा पालखी चालली. मध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून अजून राहुलचं रायडिंग गिअरचं शॉप जवळपास 25 एक किलोमीटर अंतरावर आहे. जस्ट आमचं बोलणं झालं इतक्यात, तर तो आलेला आहे ऑलरेडी शॉपवर, कारण की तो सॅटर्डे संडेला रायडर्स जात राहता, त्यामुळे सकाळी 7 वाजता शॉप ओपन करतो, 7-7:30 वाजता शॉप ओपन करतो. तर त्याच्यामुळे जर तुम्ही कधी पण पनवेल साईडला राईड जर करता अर्ली मॉर्निंग, तर तुम्ही त्याच्या शॉपला व्हिजिट नक्कीच देऊ शकता. आपल्याला मस्तपैकी चाहूल लागलेली आहे Mumbai ला आल्यासची, कारण की आता मोठमोठ्या बिल्डिंगी सुरू झालेल्या आहे. तर असं वाटतंय की आता आपण Mumbai मध्ये एंट्री केलेली आहे, बट Mumbai अजून खूप दूर आहे. आपण आता पनवेलमध्ये आहोत आणि समोर बघा एक डोंगर आहे आणि ते धुक्यामुळं एवढं दिसत नाही क्लिअरली. तो याला धुकं नाही म्हणते, याला Mumbai मध्ये पोल्युशन म्हणतात. जे धुकं तुम्हाला दिसतंय ना त्याला.
पुण्यावरून Mumbai ला जाताना शेडूंगपासून तुम्हाला दोन रोड लागतात, एक Mumbai पुणे हायवे आणि दुसरा म्हणजे JNPT road. तर JNPT रोडने जर तुम्ही जात असाल तर टी पॉईंट पनवेलपासून तुम्हाला राईट साईडला उरण रोडला लागायचं आहे. तर उरण रोडने तुम्ही स्ट्रेट जाताना राईट साईडला AVS प्रॉपर्टीमध्येच ग्राउंड फ्लोअरला the gear store आहे. तर दुसरं ऑप्शन म्हणजे जर तुम्ही Mumbai पुणे हायवेने जर येत असाल तर कळंबोली सर्कलपासून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. सेम तुम्ही उरण रोडला जर लागलात तर तुमच्या लेफ्ट साईडला AVS प्रॉपर्टीमध्येच ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला the gear shop भेटेल. तसं गुगल मॅप लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही ते फॉलो करून पण डायरेक्टली लोकेशनला रीच होऊ शकता.
तेरी खट्टी मीठी यारी प्यारी लगदी।
Finally meet. तर जर्नी टू माइल्स राहुल भोसले यांचं the gear stores इथे. या बिल्डिंगचं नाव पण मी तुम्हाला कन्फर्म करतो. अच्छा, ग्राउंड फ्लोअरलाच आहे आणि हा समोर हायवे आहे. जर तुम्ही पुण्यावरून जर येत असाल Mumbai साईडने तर तुम्हाला हा हायवे सोडून युटर्न मारून मग परत या ब्रिजच्या खालून तुम्हाला या साईडला यायचं आहे. तर मी तुम्हाला याचा डिटेलमध्ये ॲड्रेस पण देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही डायरेक्टली the gear store जर गुगल मॅपला टाकला तर तुम्हाला हे पण भेटून जाईल. आणि हे बघा आपल्या तिथं रुद्रा कोबरा आणि राहुल भाऊंची GS. आणि स्टोअर आता रिसेंटली ओपन झाला आहे, तर जास्त करून आपल्याकडे रायनॉक्सचे प्रोडक्ट जास्त भेटतील. तर हे बघा वरती जॅकेट आहे, हे राहुल सर.
हॅलो.
तर हे आपल्याला सांगतील बऱ्यापैकी की आता त्यांनी सध्या काय काय प्रोडक्ट ठेवलेले आहेत आणि अजून काय काय ते ॲड ऑन करणार आहेत.
आता आपल्याकडे आहे सध्या ओपनिंगसाठी मी पहिलं तर रायनॉक्सला आपल्या स्टोअरमध्ये ॲड केलेलं आहे, कारण मला माहिती आहे रायनॉक्सची ब्रँड व्हॅल्यू किती आहे. त्यानंतर हेल्मेटमध्ये आपल्याकडे सध्या SNT आणि स्टड्स आहे आणि तुम्ही बघू शकता की हे पूर्ण कलर व्हेरिएशनमध्ये येतात. ड्रिफ्टर, फिकर, परत थंडरमध्ये पण असे भरपूर सारे कलर्स ऑप्शन आहेत. कलर्स ऑप्शन पाहिजे आणि साईज पाहिजे म्हणून मी सध्या दोनच जण ॲड केले. आता मंथ एंड पर्यंत एक्झोरा आणि वेगा पण ॲड करायचं चालू आहे. हळूहळू आता हे सगळं भरणार आहे मी. आता नेक्स्ट टाइम जेव्हा हृषिकेश सर जेव्हा येतील तेव्हा हे सगळं तुम्हाला भरलेलं दिसेल. हे सध्या ओपनिंगचं माझं सगळं मटेरियल आहे, त्याच्याने अर्ध शॉप भरलंय. अजून आपल्याकडे टॉप बॉक्स आणि मीडियम रेंजचे सगळे ॲक्सेसरीज वगैरे येणार आहेत. तसंच बाईक ॲक्सेसरीज सुद्धा आपण मागवणार आहोत. सो स्टे ट्यून आणि बघत राहा Hrujas World.
आपण गाडी खाली उतरायला लावलेली आहे, कारण की या बादशाने गाडी तिरपी लावून दिली होती. तर चला फायनल निघतोय. आता वाजले जवळपास 4 वाजले सकाळचे. आम्ही 9 वाजेपासून आलेलो इथे आणि होणार फायनली भेटू.
या परत या सर्वांनी, या सगळ्यांनी या आणि भरपूर शॉपिंग करा. भरपूर आपल्याकडे ऑप्शन्स आहेत.
आणि भरपूर पैसे त्या.
<laughs>
आता एवढं ऊन आहे इथं की लाईक आता जवळपास गाडीचं टेम्परेचर 43पर्यंत दाखवत आहे. तर आता आम्ही फक्त जवळपास काहीतरी 10 किलोमीटर आलो असेल आणि गाडी पूर्ण हिट व्हायला लागली होती. तर थोडासा रिलॅक्स घेतला आहे दोन्ही गाड्यांना पण आणि आता निघतोय परत. तर बघ, हे विमान आहे, पण आलेलो इथं फोटो ते काढायला. आपण आलेलो आहे बंद पडलेलं विमान बघण्यासाठी, because आपण विमानातून तर प्रवास केला आहे, बट ॲक्च्युली विमान कसं असतं तर ते बघूया. पहिले आपण मस्तपैकी इथं सावलीत गाडी पार्क करू, आपले फोटो काढू आणि मग आपण मध्ये पण जाऊया. फायनली आलेलो आहेत बघण्यासाठी. तर आता मग बघूया, आता आपण मस्तपैकी मध्ये एंट्री करू. आपली रुद्रा इथं उभी आहे. 6लाच एरोप्लेन आहे. तर चला ट्राय करू आपण मध्ये जाऊन. बंद पडलेल्या विमानामध्ये प्रवास करतोय, बघूया आता. आपण I think रिअलमध्येच विमान बघितलेलं आहे, आपल्याला फक्त मेन हे बघायचं आहे. ॲक्च्युली हे पण यांनी सगळं काढून घेतलेलं आहे हँडल आणि ते. हे फक्त त्यांनी ॲज अ डेमोसाठी यावर इथं स्टिकर आणि ते ठेवलेले, कुठकुठल्या टाईपचे बटणं असतात. म्हणजे काहीच नाही इथं ठेवलेलं, म्हणजे जे चालू आहे ते काहीच नाही आहे, सगळं बंद आहे. हे बघा, आणि सीट आणि ते ही बिझनेस क्लास सीट आहे. हे विमान ते ऑक्सिजन मास्क ऑलरेडी निघालेले. ते काका बोलले की इथं शूटिंग होते, पिक्चरची शूटिंग आणि ते जर असेल तर ती शूटिंग बेसिकली ते होते. आणि त्यांनी टेम्पररी म्हणजे काही जर शूटिंग जर असेल तर इथं त्यांनी AC बसवलेला आहे. म्हणजे जे पण आपण मूवीमध्ये बघतो सीन एरोप्लेनचे, तर ते ह्या टाईपमध्ये असतात. फक्त इथं बॅक साईडला जे विंडोज असतात तर तिने ती कोणती स्क्रीन फिरवता आणि अशा टाईपमध्ये शूटिंग होत असते. एक abandoned plane Mumbai Pune highway वर आणि या विमानाची स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे. मग मला समजलं की या विमानात MS Dhoni मूवीमधला हा सीन.
बहुत बड़े फैन है आपके.
अपनी बीवी के साथ, अपने गर्लफ्रेंड के साथ, अपने बॉयफ्रेंड के साथ, अपनी रखेल के।
तीसमार खान मूवीतला हा सीन. अजून पण खूप साऱ्या मूवीची शूटिंग या विमानामध्ये झालेली आहे. इथे यायचे पैसे लागतात की नाही माहीत नाही, पण आमच्याकडून बाईक आणायचे 100 आणि विमानात एंट्री करायचे 50 रुपये चार्ज केले. आता ते वसूल करायचे म्हणून म्हटलं चला ब्लॉग बनवून घेऊया. तर सहाराचे हे विमान 2005 साली शेवटचे उडले होते, बट त्यानंतर मेंटेनन्स व रिपेअरिंग खर्च खूप असल्यामुळे कंपनीने हे विमानाचे मशीन अमेरिकेला सेल केले आणि हे विमान दिल्लीला एका कंपनीला ॲज अ ट्रेनिंग स्कूल चालवण्यासाठी sale केले.
Sorry. I heard that you have said. I'm extremely sorry, sir. It's my mistake. It's my mistake, sir.
पण जेव्हा या विमानाला दिल्लीला घेऊन चालले होते तेव्हा ट्रक ड्रायव्हर चुकीचा फ्लायओव्हर घेतला, पण फ्लायओव्हर खालून तर हे विमान जाऊ शकत नव्हते आणि जर ट्राय जर केलं तर असं होतं. मग त्यानंतर ड्रायव्हर ट्रक आणि विमान तेथेच सोडून पळून गेला. 2007 मधील सगळ्यात मोठी न्यूज होती ही. तर एका वॉटर पार्कच्या ओनरने याला 1 CR मध्ये विकत घेतले आणि त्यानंतर हे विमान ॲज अ अट्रॅक्शन म्हणून वॉटर पार्कला ठेवण्यात येईल असं त्याला वाटलं, पण त्यानंतर वॉटर पार्क बंद पडलं आणि ओनर बँकरप्ट झाला. यालाच म्हणतात पनोती.
तर मंडळींनो, आपण विमान पण बघितलं मस्तपैकी मधून, तर काहीच नाही शूट करण्यासारखं आहे. आणि आता आपण इथून निघतोय परतीच्या प्रवासासाठी घरी. तर हे रुद्रा आणि कोबरा या दोन गाड्यांचं उभं करून आपण मस्तपैकी फोटो काढलेले आहे. तर तुम्हाला फोटो बघायचे असतील आणि ह्या लोकेशनचा जर तुम्हाला जर लोकेशन गुगल मॅप लोकेशन जर लागत असेल तर इंस्टाग्रामला जा, तुम्हाला तिथं मॅप भेटून जाईल. अशा प्रकारचं लोकेशन होतं बंद पडलेलं विमान बघण्यासाठी. तर हे बघा, भूल भुलैया भूतों का महल ऐसा जाना पड़ता है. फिर ऐसा भूत बंगला. हे बघा, थांबलेलं आहे. तर इथं मस्तपैकी म्हटलं लिंबू पाणी पिऊ आणि मग त्यानंतर पुढचा प्रवास पूर्ण करूया, कारण की अजून जवळपास आम्हाला 60 किलोमीटर जायचं आहे पुण्यासाठी आणि तिथून मला 25 किलोमीटर जायचं आहे आपल्या घरासाठी. सर्व इकडं प्रतीक बसलेला आहे, त्याला म्हटलं थांबण्यापेक्षा पहिले गाडीवर बसूनच लिंबू पाणी पिऊ आणि लगेच कल्टी मारूया. आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि आजचा प्रवास खूप मस्त झाला, फक्त येताना शेवटला हेक्टिक होता. तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.